जामखेड खर्डा रस्त्यावर वैतरणा नदी तीरावरती श्री नागेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. शके 1144 मध्ये या मंदिराचं बांधकाम झालंय असा उल्लेख आहे. त्या काळामधील शास्त्रयुक्त पद्धतीनं केलेले दगडी काम आज देखील सुस्थितीमध्ये आहे. उत्तराभिमुख असलेल्या मंदिरामधील गाभाऱ्यामध्ये काळी पाषाणाची पिंड आहे. पिंडीवरती भगवान शंकराचा मुखवटा आणि नागाचा फडा आहे. समोर नंदी आणि पितळी भव्य त्रिशूळ आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला औदुंबर आणि उजव्या बाजूला पुरातन काळामधील काही साधूंच्या समाधी आहेत. शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी श्री नागेश्वराची विधिवत पूजा भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली आहे. नंतर पालखीमध्ये श्री नागेश्वराचा मुखवटा ठेवून ही पालखी रथामध्ये ठेवण्यात आली आणि टाळ मृदुंगाच्या गजरात हर हर महादेवाच्या जयघोषात मिरवणुकीला सुरुवात झाली. श्री नागेश्वर महाद्वारापासून खर्डा रस्ता, संविधान चौक, श्री विठ्ठल मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज पेठ, तसेच शनी मारुती मंदिर, जयहिंद चौक, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मार्ग, महादेव गल्ली मार्गे ही दिंडी नव्यानं झालेल्या वैतरणा नदीमधील रस्त्यानं श्री नागेश्वर मंदिरापर्यंत पोहोचली. नंतर महाप्रसाद याचं वाटप करण्यात आलंय. यावेळी नागेश्वर सेवा मंडळाचे सेवेकरी आणि ग्रामस्थ बहुसंख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
आज श्री नागेश्वर महाराजांची यात्रा जामखेडमध्ये खूप उत्साहामध्ये साजरी केली जाते. पंचमीच्या मी मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो आणि हा जो पालखीचा उत्सव आहे तो अनेक वर्षांपासून जामखेडमध्ये साजरा केला जातो. सर्व लोक एकत्रित येतात. एकत्रित येऊन जे मंदिर समिती आहे तसंच नागरिक म्हणून हा उत्सव खूप दिमाखामध्ये ते साजरे करत असतात. लाखो लोक आज जामखेडमध्ये येत असतात. देवाचं दर्शन घेतल्यानंतर इथं खेळणीसुद्धा असतात लहान मुलांना आणि वेगवेगळ्या वातावरणामध्ये हा सण साजरा केला जातो. आणि दरवर्षी आपण जर बघितलं, हा उत्सव साजरा करत असताना लोकांचा सहभाग हा खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये अजून सुखसुविधा या सर्व भाविकांना आपल्याला द्यावे लागतील याची जाण माझ्यासारख्याला आहे. नक्कीच येत्या काळामध्ये जो आत्तापर्यंत आपण विकास केलेला आहे मंदिराच्या आसपास, तो अजून जास्त करून भाविकांना कुठलीही अडचण येणार नाही याची दक्षता नक्कीच आपण घेऊ आणि हा उत्सव महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यात लोकांपर्यंत कसा जाईल यासाठी सुद्धा आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मिळून यासाठी प्रयत्न करू.
ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेत सर्वसामान्य नागरिकांचे अनेक पैसे अडकलेले आहेत आणि तो आता मुद्दा फार चर्चेत आलेला आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल आपण?
दुर्दैव असं की सरकारकडनं त्याकडे लक्ष दिलं गेलं नाही.
कदाचित त्याचे जे प्रमुख आहेत ते प्रमुख भाजपमध्ये प्रवेश केले असावेत म्हणून त्या बाबतीत चर्चा नाही झाली. पण नंतर जेव्हा सामान्य लोकांचा आवाज वाढत गेला तेव्हा तिथं असणाऱ्या मालकाला जेलमध्ये टाकलेलं असलं तरी 3700 कोटी रुपये हे गरिबाचे त्या बँकेमध्ये ठेवण्यात आले होते ठेव म्हणून. 6 लाखपेक्षा जास्त सामान्य लोकांचा पैसा तिथं अडकलेला आहे. जामखेड तालुक्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर 6,500 लोकांचे 90 कोटी रुपये आहेत आणि मग इतर ठिकाणी जे 5, 5.5, 6 लाख लोक आहेत, त्यामुळे या लोकांच्या वतीने आवाज उठवण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांना मी भेटलो, त्यांना पत्र दिलं, त्यांना या बाबतीत कमिटी फॉर्म करा. तसंच गव्हर्नर साहेबांना विनंती करून RBIचे गव्हर्नर असतील, तसंच शासकीय अधिकारी पदाधिकारी असतील यांच्याबरोबर एक कमिटी फॉर्म करून जी प्रॉपर्टी आहे ज्या बँकेची असेल नाही तर इतर ज्या लोकांची असेल ती विकून या गरिबाचा पैसा देण्यात यावा यासाठी मी विनंती केलेली आहे. त्यासाठी पाठपुरावा सुद्धा आम्ही सर्वजण शेवटपर्यंत करू असा विश्वास इथे व्यक्त करतो.
सरकार जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष करते असं वाटतं?
नाही, सरकार आता फक्त इलेक्शन मोडमध्ये गेलेलं आहे. सरकारला काय पडलंय तर फक्त जाहिरातबाजी पडलेली आहे. त्यांच्या ज्या कुठल्या यात्रा ते काढतात, लोकांना मारून मुटकून त्या या सभेला तिथं बोलावतात, पण सामान्य लोकांचे जे प्रश्न, जसं ज्ञान राधामध्ये 6 लाख लोकांचे पैसे अडकलेले आहेत, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, कष्टकऱ्यांचे, नोकरीचे प्रश्न आहेत, याच्याकडनं पूर्णपणे त्या गोष्टी दुर्लक्ष करत चालल्यात आणि त्याच्यामध्ये योजना ज्या राबवल्या जातात त्यासुद्धा योग्य पद्धतीने राबवल्या जात नाही. जी बहिणीची योजना आहे, आता मुख्यमंत्री बोलत असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणतात, अजितदादा बोलत असताना माझी लाडकी बहीण योजना म्हणतात आणि देवेंद्र फडणवीस साहेब शब्दसुद्धा काढत नाही. मग या तिघांमध्ये चाललंय काय? आणि मग लागू करत असताना सॉफ्टवेअर बंद आहे, अनेक कागद मागितले जातात. मग तुम्ही सामान्य आणि गरीब कुटुंबातल्या लोकांना जर योजना देत असाल तर सहज सोप्या पद्धतीने द्यायला तुम्हाला काय होतंय? त्यामुळे हे जे काय आहे त्यांना असं वाटतं की पैसा दिला की मतं मिळतील, तसं नसतं. सहजपणे मदत ही सरकारकडनं मिळाली पाहिजे यासाठी योजना आणाव्या लागतात. तसंच आम्ही जेव्हा महाविकास आघाडी सरकार येईल तेव्हा या योजनेला अजून त्याची व्याप्ती वाढून सहजपणे महिलांना या प्रकारची मदत कशी देता येईल आणि त्यात व्याप्ती वाढवता कशी येईल याचा विचार नक्कीच करू.
मी 21,000 रुपये याच्यासाठी देणगी म्हणून देऊन टाकतो. आणि ते काय फार मोठं नाही, परंतु फुल ना फुलाची पाकळी काहीतरी दिलं पाहिजे. तुम्ही एवढा विचार दिला की जो विचारातला एक क्षण, एकच विचार जर आम्ही बरोबर घेऊन गेलो तर आमच्या जीवनाचं कल्याण होणार आहे. आणि हा विचार या सप्ताहाच्या माध्यमातून, त्या कीर्तनाच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी बरोबर न्यावा. बापूंनी सांगितलं की संपत्ती बरोबर येत नाही, पैसा बरोबर येत नाही तर आपण काय करतोय? आपण जे कल्याण पुण्याचं कर्म केलेलं आहे ते पुण्याचं कर्म आपल्या माणसाच्या बरोबर येतं, एवढाच विचार आपल्या बरोबर असला तरी आपलं जगणं सार्थकी लागल्याशिवाय राहत नाही. आज या ठिकाणी बापूंनी येऊन आपली सेवा दिली, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
अशोक वीर, c 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.